So hey guys, welcome back to my YouTube channel. तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. सो मागच्या वेळेस आपण मळ्यात गेलो होतो कुर्ल्या पकडायला. सो आता आपण मळ्यातसुद्धा जाणार आहोत आणि पर्यालासुद्धा जाणार आहे. बघू कुर्ल्या बेल्ले जे काय भेटेल ते बघू. आणि आता आपण रात्रीचं जाणार आहोत, सो जे काय भेटेल ते जाऊ. आणि आज आपण असणार चार जण, तर बघू काय काय मिळतं. सो ब्लॉग कंटिन्यू करा आणि आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब मात्र करा. तर जाऊया, बघू काय काय मिळतं. आम्ही आताच निघालो होतो, सो आम्हाला पर्याय तिथे जाता जाता भेटले. सो दाखव, साईज दाखव, केवढी मोठी साईज आहे बघा. सो हा बेल्ला भेटलाय.
छोटीच आहे.
तर बघू अजून पुढे किती भेटतात. सो आपण ही सुरुवातच आहे, पुढे गेल्यावर बघू काय काय मिळतं. काही चार जण जातोय आम्ही. सो पिशवी वगैरे एकदम कडक तयारी केली. बघू आता किती मिळतात. मागच्या जाण्याला कमी भेटलेल्या.
बॅटऱ्या कमी आहेत. बॅटऱ्या असा पकडून दोघांना.
चला बघू. सो काही जस्ट आम्ही आत्ताच आलोय मला दाखवतो तुम्हाला. आणि आले आले एक भेटलाय. बघू आता पुढे किती भेटतात. हे बघा, शोधाशोध सुरू आहे. आदित्य सार्थक. सो बघू आता किती मिळतात. इकडे शोधायला सुरुवात केली.
विकी एका दोघं दोघांनी करूया का? काय विकीचा विकीन टाकल्यानंतर माझ्या पप्पा भाई बघा, असं पाहिजे ब्लॉगर.
भेटला का?
हम्म जरा तुझं
एक भेटला, एक भेटला तसा
दोन भेटले.
नाही मळ्यातला रे.
हा, मळ्यातले दोन भेटले. एक टाकला ना अजून दोन. आता मोजत राहिलं नको.
बघू. अजून एक कुर्ली भेटली आपल्याला. मळ्यात पाणी भरलंय मजबूत ना. बेल्ला दाखव आतापर्यंत किती भेटले.
पोतले आतमध्ये, पोतले अजून एक, अजून एक पोतले आहे.
अरे नंतर दाखव,
नंतर जेव्हा वरतील ना, भरतील ना तेव्हा.
भरतीला दाखवतो. आतापर्यंत भेटले नाही, भेटलेत बऱ्यापैकी. बघू आपल्याला भेटतात का. हा बघा एक, हा बघा भेटला एक, पकडलाय. हा बघा, अरे सुटला. काय त्यांच्या जोर मजबूत आहेत. हे बघा बेल्ला. इधर रे आदित्य, हे बघा धर.
ये ये इकडे ये. छत्री टाकून दिली इकडेच. बघू अजून पुढे आहेत का.
हो हो
इकडे आपण पाण्यात बघू. सो बिलातले तर आपल्याला भेटणार नाही.
हे बघ, हे बघ, दाखव जरा पोरांना.
इथे एक मागाशी बघितलेलं आमरे.
विकी, हे विकी, ठीक आहे,
हम्म आहे का?
ठीक आहे.
बघा
हा, आमचा बघ माणूस त्यातला पकडतोय. टाक.
काही आतमध्ये हे अजून एक आहे. सो आपण नंतरला उलटे करू त्या दाखवू.
विकी, एक हात टाकायचा फक्त.
हा हे बघा अजून एक भेटली.
विकी बघ ओढतोय नुसता. एक हात टाकायचा फक्त.
पोरा भेटली पोरा.
बरोबर आहे रे.
हा बाबा थांब थांब थांब. हा बघ गाईस लगातार लॉटरी लागत गेले. बघा केवढा मोठा आहे.
टाबला जो तिला चेपला कांगरे.
हे बघा साईज, ह्याच्यापेक्षा पण मोठे भेटतील. हे मस्त आपल्या भेटत गेले लगातार. हा बघा अजून अजून एक भेटला, दोन भेटले. त्याला मी पकडू. मस्त भेटत गेले काय. धर धर थांब मी पकडतो त्याला. हा टाक, हे एकटा हा टाक,
छत्री घे, हे छत्री घे.
हा टाक,
हम्म
पकड पकड पकड, हा पकड, हा घे, हा हा बघा, हा इकडे आहे.
अरे आता मी कसं म्हणतो? हम्म थांब.
अरे तू पकड.
हम्म हम्म
हा बघा इकडे
हम्म नुसतं वळतायत वळतायत.
ह्याच्यामध्ये पोर आहे. मस्त भेटत चालत. टाक,
अरे पाणी असतं ना मस्त, अजून मग मजा झाले. विकी छत्री.
थांब थांब,
अरे आमचा प्लेअर ओढतोय बघ इथं.
मस्त भेटत चालत काय, मीडियम साईज.
विकी छत्री घे, विकी छत्री घे. छत्री घेऊन जा.
हा हे सर्व साफ करू दे. भेटला का सार्थकला एक भेटला वाटतं. हा अरे मस्त.
आतली छत्री काढायला गेली.
पाण्यात मस्त भेटतात मजबूत.
छत्री तिकडे
इथं आपण डबल हात मारू. छत्री कुठे राहिली? मेन इम्पॉर्टंट गोष्ट. पुढे जाऊन इकडेच असतात त्या लपून. पाऊस पडतोय ना, थोडं थोडं येत आहेत.
बऱ्यापैकी भेटल्या इकडे. ही बघा एक मेले वाटतं. हे बघा एक दिसलं, मला नीट पकडावं लागेल, बिलात जाईल. मारली वाटतं पण हिला. मेली मेली मेली. एक चांगलीच होती, शी गवी होती. हा बघा एक. अरे भेटली का बघू. हा हे बघा, छत्रीने पकडले एक. हे बघा, हे बघा मस्त भेटत चालल्यात. हे बघा अजून एक आहे इथे. हे घे घे आदू, घे.
काढलीस तिला?
हम्म ठीक आहे. हे पोरं आहेत
नाही टाक ते, त्याला काय पोरं बिरं काय.
आज कोण नाही बघायचं, पोरं वगैरे सर्व घ्यायचं आहे माल आपल्याला. छत्रीने बघा कशी काढली. इकडं पण एक होती, एक गेली वाटतं. हे बघा ही येते, हे बघा येते. कुठे गेला? हे बघा माय कुठे गेली? गाईज, ही बघा एक गेली. सली पाहिजे होती, काठी घुसायची नाही. पुढे जाऊन बघ. हे बघा, मला वाटतं आपल्याला पर्यात मोठी साईज भेटेल. हातात ठेवूया आता हिला. मस्त भेटले. आज आम्ही आता मल्यातच आहोत, बघू. सो भेटले का रे? पकड बारक्या बिरक्या काय नाही.
आता पायाखाली बघितली.
सो काय जाऊन पुढे जाऊ. एक भेटले हातात जाईल बघा. पाणी या ठिकाणी मजबूत असतं रात्रीच्या.
तेव्हा कुठे आहेत तर त्यांच्याजवळ जाऊ आपण. सार्थकला भेटले एक बिलातून काढ. अरे बापरे, मस्त मोठी आहे बघा. साईज आंगडा मीडियम साईज आहे. ठीक आहे. काय साब साब हब हब पाय खाली आहे.
कुठं पाय
गेला
मारू त्याला,
मारून काय तो पण घेणार आहे का?
त्याला पण घे.
इकडे असतील का रे या जंगलात? फाटते माझी. अरे
हो हो
लागली त्याला. मस्त पूर्ण भरलाय. इकडे नको, बाहेर जातो. फाट फाटली माझी.
सेफ मध्ये येते. आपण
रस्त्यापुढे जा, पुढं हे हे आहे. भेटलं का? मस्त. एक भेटला डाय मारून. अरे मस्त गेला. बारके आहेत. स्पायडरमॅन भेटला का?
हो तू
दोन भेटले, तीन. अय सोडते, बारके आहेत. हे बघा. हा बाबा बाबा सार्थक, हा बाबा पाठी सुक. अरे हे बघ, अरे हा बघ समोर. हा अरे तू काय घाई करतो? हाय हाय ना सरी.
अरे खरं सामे खाली
गेला असा पाठून.
सुमी सुमी चली सुमी चली येतो येतो.
बाबा हाय का?
गेला.
डायरेक्ट हात टाकायला पाहिजे.
तुझ्या हातात ठेव ना तुझ्या.
हो, पायाखाली तिची तुझ्या.
आतमध्ये आतमध्ये ते हे आहे, पोतले आहे ना.
वरचा गेला एक. हे मेलं पाण्यात बघा.
पाण्यात पण आहे. ती बारीक पण आहे.
<laughs>
ती बारीक छोटी.
मेलाय.
आई सोनी काय केलं?
अरे मस्त साफ कर पिल्ले.
हो, कोणतरी आलं बेललेला, कोणतरी आलं बघ.
तिकडे कुठे येते ते मी व्हिडिओ करतो. अरे बेकार, उचल छत्री ठेव बाजूला. हा बघ,
हो मस्त.
हा मोबाईल धर, मोबाईल धर. पोरा वाजले.
हम्म
मोबाईल धर, मोबाईल धर.
साईज. ते पोरं सोडायला आलेत.
टाक टाक टाक. पोरी आहेत त्या, पोरी जाणच्या.
चावतो आहे जावा.
टाक टाक. चावलाय.
चाल
हा बघ.
पडला का?
आई जावाडी.
अरे मस्त. हम्म अरे पाय खाली होता का?
हम्म. तिच्या मायचा घो.
चल चल इथून चल. हे आहेत. हा सगळं तोडून बाहेर काढतोय.
इथं बघ कुठे होती.
गेली. भेटला का? बऱ्यापैकी आपले पकडून झालेत. सो आता आपण नदीवर जाऊया, नदीवर बघू किती मिळतात. सो इकडे किती पकडले मळ्यात ते दाखवतो तुम्हाला. तर चला बघू, आता अंदाज काय दिसत नाही एवढा. तर नदीवर जाऊ आता आपण, बघू. हे बघा आपल्याला मळ्या मळ्यात एवढ्या भेटल्या. दाखव, खोल खोल. नाही ना.
भरपूर आहे, दिसत नाहीत त्या आतमध्ये कोणता आहे. हे. हम्म.
अरे बापरे, भेटल्यात.
हम्म.
मीडियम साईज, मोठी साईज, सर्व साईज आहेत.
हम्म.
मळ्या भेटल्या.
हम्म, हम्म. ते- ते- ते.
दोन पिशव्या भरून न्यायचे आहेत.
हम्म.
नदीवर जाऊ.
काय? हम्म, हम्म, हम्म. अरे वा.
गाईज आलो आपण नदीजवळ आलोय.
एवढं
हो वाढला पण पाणी दिसतच नाही याच्यात.
काय मागतो
नको
आपण आहे ना
चल चल पाटील
तिकडनं जाऊया ना भाटीवरून.
पाटील. हा
मित्रांनो, आपण मोठं पाणी आहे.
उतरतोय आता थोडं पाणी असेल की उतरू आम्ही पण.
त्यांच्या पराकाष्ठाने आपण गाईज नदी पार करून आलोय. तर बघूया पुढे आता मिळते की नाही.
हे वा, बॅटरी पाडून होता एवढं.
नाही नदी आता दिसत नसेल,
हे बघ, हे बघ, हे बघ, बघ, हे बघ
नाही दिसत आहे.
समोर.
बघू आणि नदीवर किती मिळतात. नदीवर काळ्या भेटतात पण मोठे असतात. मागच्या वेळेस भेटलेली एक भेटली का? मासे मारते की काय? हा नदीत भेटली आहेत का आधी? त्याच्या बघू कुठं.
आता भिजेल ती. ती चड्डीत मला माहिती आहे आता. ती चड्डीत आता गलपाटणार आहे. व्हिडिओ व्हिडिओ चालू
बस
व्हिडिओ करते ते चड्डीवर.
मी तर पण नदी पालती घातले, काहीच नाही भेटले. पाणी आहे नुसतं पाणी.
आता आपल्याला काय भेटलं नाही नदीला, एक पण नाही भेटली. सो आता पर्याला जाऊ आणि बघू काय पर्याला. आणि तिकडे तर नक्कीच भेटतील, काल पण भेटलेले. बघू आता किती भेटतात. नदीला काहीच नाही भेटलं, बघू
तुला जास्त त्रास नको मला.
भेटायला चालू झालेत आपल्याला पर्यात.
नाही ना.
तीन तीन चार चार पुढे चल. पाणी कमी आहे तसं.
इकडे काय
असं बाबा कुठला रे रस्ता? भुयारी भेटला का? उठ. अरे केवढी साईज आहे बघ, मस्त.
माझा बघू मला तिकीट दाखव.
हा खतरनाक साईज आहे. खेकडा भेटलाय, खेकडा
तो पोर पण त्या बेल्ड्याने एवढा आहे.
म्हणूनच घेतलं बेल्ड्या पोरांनी म्हणून घेतलं.
हे की तुम्हाला सांगतो ना हे
बेल्ड्याने एवढी कुठे झालं.
मला ते
भेटला काय?
हो की
हॅलो मस्त भेटला रे. हॅलो
सुरुवात आहे, सुरुवात आहे.
सुरुवात.
अरे डेंग्या पुढे आहेत की डेंगे इकडे आहेत की इकडे आहेत?
माझ्याकडे तोंड आहे. हा, माझ्याकडे आहेत, माझ्याकडे. काढू.
ह्याची आहे का?
हम्म.
मी आता तिकडे आहे डेंगी आपले हे तिरकी पाठी आपटली बघ.
हम्म.
बऱ्यापैकी भेटलेत
व्हिडिओ वाला पाठी ना
पर्यात
इथून जायला लागेल इकडनं.
भेटले भेटले. अरे मार.
फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ, हा, फोटो काढ. बाकी आहे. चकाट, चकाट. हा,
मार बरं.
आई चावली धर रे, पिशवी धर, पिशवी धर, पिशवी धर.
पकडले काय? काय धावड केवढंच आहे माझं.
आ, केवढूस आहे
अरे मी म्हटलं आई दोन्ही इंगली बिंगली आहे की काय? तुला डेंगा लांब वाटलं ना.
खेकाड. हम्म, दाखव
ठीक कुठं आहे इथे आपण किती दे आधी काय करायचं दे दे लवकर, दे लवकर.
गाईस, केवढ्या गॅपेतून आलोय बघा. हे काय दिसत नाही इकडे. वाट लागली पाठीची अक्षरशः.
मगाशी बघितलं मागाशी झोपून यायला लागले इथं. बस किती दे इथं. दगड आणते रे.
दाखव केवढा मोठा आहे. अच्छा,
मेळ्यासारखा मेळत नाही त्या, ते एकामेकाला धरली नाही अजून सगळ्यांनी.
हा? नाही, दोन तीन उचले पाहिजे.
पडल्या.
हा बघ, नाही बारका आहे जरा.
दगड बघा केवढा मोठा आहे.
मरू दे, एक पोरी तरी दिसली आता. बघ बस झालं.
गाईज, पर्यातून आम्ही आता वरती आलोय. सो थांबतोय आम्ही आता. पकडले बऱ्यापैकी, दाखवतो मी तुम्हाला. आणि आता पाण्यावरती आलोय.
हे बघा
पाणी बघा केवढा वर आलंय. <laughs> पाणी टाक्यात पाण्याच्या नाही घातलं.
मोबाईलवर पण
दोन टाके आहेत, दिसत नाही त्या अंधारात काय. तो गाईज, बऱ्यापैकी पकडलेत आपण. तो दाखवतो मी आता घरी गेल्यावर. आणि आता आपण इथेच थांबतोय, पाण्याजवळ आहोत. सो नदी झाली, आपला मळ्यात वगैरे सर्व झालंय. पर्यातून आपण जस्ट आताच वरती झालोय. मी घरी गेल्यावर कुर्ल्या दाखवेन तुम्हाला किती भेटल्या. सो तिथपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र नक्की करा. भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय. ही काय भेटली का कुर्ल्या?
कुर्ले
मस्त भेटल्या.
हो, अरे बाबा फाडली नाही बघ.
<laughs>
तिकडली एकामेकाला पकडली जाते.
ही साईज
तुला मारलेलं रे, बोललो त्याला मारलं तुला एक. त्याला कुर्ली रे.
अगं ते दोन्ही बघ बघ बघ.
कुर्ली आणि हे काय भेटला.
बेडला
ही काय बिल्डिंग त्याला भरपूर पकडल्या पोरानं. बाई बघ काय ते केलं.
अगं हाताने पकडत.